विद्यार्थ्यांसाठी एस.टी. महामंडळाची स्वतंत्र हेल्पलाईन सुरू, प्रवासातील तक्रारींवर तत्काळ कार्यवाही. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोल्हापूर विभागातील इचलकरंजी आगाराकडून शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र हेल्पलाईन सेवा सुरू करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना प्रवासादरम्यान येणाऱ्या अडचणी, बस उपलब्धता, वेळापत्रकातील विलंब, तिकीट संबंधी तक्रारी यावर तत्काळ मदत मिळावी यासाठी ही सुविधा सुरू करण्यात आल्याची माहिती आगार प्रशासनाने दिली. या संदर्भात इचलकरंजी आगाराकडून सर्व शाळा व महाविद्यालयांना पत्र पाठविण्यात आले आहे. अनेकदा विद्यार्थ्यांना ये जा करताना बस वेळेत न मिळणे, काही मार्गांवर बस न येणे किंवा इतर तातडीच्या अडचणी निर्माण होत असल्याने या तक्रारी थेट एसटी प्रशासनापर्यंत पोहोचाव्यात तसेच त्वरित उपाययोजना करता याव्यात हा या सेवेमागील उद्देश आहे. तर विद्यार्थी मदत हेल्पलाईन क्रमांक 1800221251 वर विद्यार्थी अथवा पालक थेट संपर्क साधू शकतात. नोंदवलेल्या तक्रारींवर तात्काळ कार्यवाही केली जाणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. याशिवाय स्थानिक स्तरावरील तक्रारींसाठी शाखा प्रमुख, स्थानक प्रमुख, आगार प्रमुख तसेच कोल्हापूर विभागातील नियंत्रण अधिकारी यांचे संपर्क क्रमांकही जाहीर करण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांचा सुरक्षित, सुरळीत आणि वेळेवर प्रवास सुनिश्चित करण्यासाठी ही व्यवस्था सातत्याने सुरू ठेवण्यात येणार असल्याचेही आगाराने सांगितले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.